नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून केलेल्या घोषणेप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुल योजनांच्या लाभार्थ्यांना पन्नास हजार रुपयांच्या अनुदानामध्ये वाढ करण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली आहे. याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा जी आर चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे ग्रामीण भागातील सर्वच योजनांच्या घरकुल लाभार्थ्यांना दोन वेगवेगळ्या प्रकारांमध्ये पन्नास हजार रुपयांचं अनुदान हे दिलं जाणार आहे. आणि याच्या संदर्भातील माहितीचा या ठिकाणी जी आरच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन हा राज्यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस या वर्षामध्ये राबवण्यात येत आहे. याचबरोबर राज्य शासनाच्या माध्यमातून विविध घरकुल योजना देखील राबवल्या जात आहेत आणि या सर्व घरकुल योजनांच्या अंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून एकोणीस लाख सहा हजार घरकुलांचं उद्दिष्ट घेण्यात आलेलं आहे. आणि याच घरकुलाचं बांधकाम करत असताना मिळणारं अनुदान हे तोकडं असल्यामुळे मोठ्या प्रमाणात अनुदानामध्ये वाढ करण्याच्या संदर्भातील मागणी ही केली जात होती. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन व राज्यामधील विविध घरकुल योजनांच्या अंतर्गत जे काही उद्दिष्टामधील मंजूर घरकुल लाभार्थी आहेत, या घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानामध्ये राज्य हिस्स्यामधून पन्नास हजार रुपये एवढी अतिरिक्त वाढ करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये पस्तीस हजार रुपयांचं अनुदान हे घरकुलांच्या बांधकामासाठी दिलं जाणार असून उर्वरित पंधरा हजार रुपयांचं अनुदान हे लाभार्थ्यांना प्रधानमंत्री सूर्यघर योजनेच्या अंतर्गत घरावरती वन के जी पर्यंतचा सौर ऊर्जा प्रकल्प लावण्यासाठी मिळणार आहे. अर्थात पस्तीस हजार रुपये अनुदान हे डायरेक्टली बांधकामासाठी, तर जे लाभार्थी आपल्या घरकुलावरती सोलर लावतील अशा एक किलोवॅट पर्यंत सोलर लावण्यासाठी पंधरा हजार रुपयांचं अनुदान हे दिलं जाणार आहे. मित्रांनो, पी एम सूर्यघर योजनेच्या अंतर्गत पहिल्या जे काही एक किलो वॅटचं आहे या एक किलो वॅटसाठी जवळजवळ साठ टक्केची सबसिडी दिली जाते आणि याच्यासाठी अंदाजित खर्च हा साठ ते पासष्ट हजार रुपयांचा असतो. मात्र याच्यापैकी आता हे पंधरा हजार रुपयांचं अनुदान हे लाभार्थ्यांना आपल्या घरावरती सोलर लावण्यासाठी दिलं जाणार आहे. याच्यामध्ये मंजूर उद्दिष्टता करता आलेलं दायित्व पूर्ण करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून निधी हा उपलब्ध करून दिला जाणार आहे. आणि अशा प्रकारे दोन टप्प्यामध्ये अर्थात दोन वेगवेगळ्या प्रकारांमध्ये लाभार्थ्यांना आता हे पन्नास हजार रुपयांचं अनुदान दिलं जाणार आहे. मित्रांनो, याच्यामधील पस्तीस हजार रुपयांचं अनुदान हे लाभार्थी घर बांधकामासाठी घेऊ शकतात. मात्र सोलर मोठ्या रकमेचा असल्यामुळे किंवा याच्यासाठी येणारा खर्च हा जास्त असल्यामुळे पंधरा हजार रुपयांचं अनुदान मात्र लाभार्थ्यांना मिळणं अतिशय मुश्किल होणार आहे.
मित्रांनो, अशा प्रकारचा हा एक महत्त्वाचा असा जी आर निर्गमित करून राज्य शासनाच्या माध्यमातून आता घरकुलाच्या बांधकामाकरता हे पन्नास हजार रुपयांचं अनुदान वाढ करण्यात आलेलं आहे. हा जी आर आपण Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता आणि याची लिंक आपल्याला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.